नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला एक कपाळफोडीची माहितीचा उपाय सांगत आहे. तर कपाळफोडीचा उपाय म्हणजे असा आहे, कपाळफोडी एक येलवर्गीय वनस्पती आहे मित्रांनो. त्याला 3 धारी असतात त्या फळाला आणि मध्ये काळं पांढरं बी निघतं. कपाळफोडी शरीरामधले टॉक्सिन आणि विनाकारण बसलेले काही घटक हे काढायला मदत करते. दुसरी गोष्ट, तंत्रामध्ये हिचा असा वापर होतो, एखाद्याला काही तंत्रमंत्र जादूटोणा केलेला असला तर ह्याचे 21 बिया घेऊन एका माणसाच्या अंगावर 7 वेळा उतरून ते घरातून दक्षिण दिशेला किंवा रस्त्यावर नेऊन टाकायच्यात. असं तुम्हाला कंटिन्यू गुरुवार शनिवार करायचे एक 5-6 वेळा. नवरात्र मंत्र जे आता नवरत्न चालू आहेत गुप्त, त्याचे बी केलं तरी चालतंय. चामुंडा देवीचा मंत्र आहे ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे, ह्या मंत्राचा जप करून हातामध्ये 21 बिया घेऊन माणसाच्या अंगावर 7 वेळा उतरून दक्षिण दिशेच्या बाजूला जरी फेकले तरी चालतेत, नाही तर कुणीकडे रस्त्यावर स्मशानभूमी जिथं 3-4 रस्ते फुटते तिथं जाताना काही बोलायचं नाही, येताना काही बोलायचं नाही. त्या माणसावर काय आले गेलेले बला काही कळत नाही, ते एकदम परफेक्ट राहणार आहे. आणि त्याच घरासाठी संरक्षणासाठी मित्रांनो काय करायचे, परत 11 बीज 11 बिया एका काळ्या कपड्यामध्ये घेऊन दरवाजाच्या मधून किंवा बाहेरून मध्यभागी बांधून नवरान मंत्राचा 108 वेळा जप करून ती काळ्या कपड्यात जे बिया आपण बांधलेल्या आहेत ती दरवाजेवर बांधून घ्यायच्यात. त्या घरामध्ये आले गेलेले काही राहणार नाही आणि घर सुरक्षित राहणार आहे. जादूटोणीपासून, करणी कवटालपासून, भूत भैरवासा, चेडा गोटा सर्व बाधा त्या घरात काही होणार नाहीत. दोन उपाय एकदम साधे आणि सोपे आहेत मित्रांनो, करून बघायला काय हरकत नाही. वनस्पती एखाद्याच्या दुसऱ्याच्या आधारावर येलवर्गीय वनस्पती आहे. येलवर्गीय वनस्पती असल्यामुळं आता जिथं पाणी असेल तिथं पण ती कंटिन्यू भेटते आपल्याला, नाहीतर पावसाळ्यात आपल्याला कंटिन्यू बघायला भेटतीच. म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू उद्याच्या मित्रांनो. चला, कपाळफोडीचा कसं काय वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि काहीच लागले पांढरीची काठी हातजोडी पायपडी तर मला कॉल करा. बाकीचे काही व्हिडिओवर नंबर दिलेला आहे. आयुर्वेदिकचे काही उपचार करताना आयुर्वेदिक डॉक्टर वैद्याच्या सल्ल्यानं औषध करीत जा, जेवढं होईल तेवढं चांगलं असतं. रामकृष्ण हरी माऊली, जय शिवराया.